64ला नेहरू गेले. नेहरू गेल्यानंतर या देशाची परिस्थिती ही झपाट्यानं बदलत गेलेली आपल्याला दिसत असली आणि आपण आज आपल्या देशाचे नेते, सर्वोच्च नेते हे भारत महासत्ता आहे असं म्हणत असले तरी त्याच्या मागं नेहरूंनी केलेलं किंवा त्याच्या आधीच्या पंतप्रधानांनी केलेलं काम याचे सगळ्याची गोळाबेरीजच त्यांच्या पाठीमागं गोळा झालेली आहे.
बर.
त्यांनी काही एक सत्तेवर आल्या आल्या सुरुवातीला मेक इन इंडिया नावाची घोषणा केली होती, पण त्या दिशेनं काही फार झालं आहे असं मला वाटत नाही.
नेहरूंचं बोलताय तुम्ही?
नाही, एकंदर सध्याची परिस्थिती आणि नेहरू असं बोलतोय मी.
बर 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 बर.
तर उलट आपल्याला असं दिसतं की नेहरूंनी जी काही एक पायाभरणी केली त्याचा उपयोग सगळ्या पंतप्रधानांनी करून घेतला, परंतु त्यांचे जे विरोधक पंतप्रधान आहेत, विशेषतः भाजपला पूर्ण बहुमत मिळाल्यानंतर, तर त्यांनी जणू काही भारतात जे जे काही नको, अनवॉन्टेड आहे त्याची जबाबदारी ते नेहरू आणि त्यांच्या आधीच्या सरकारवर ते ढकलून मोकळे होतात.
नमस्कार.
आणि तो
हे आहेत विकास देशपांडे. 1949चा त्यांचा जन्म आहे. स्वातंत्र्यानंतरच्या काळामधला सूर्य त्यांनी पाहिलेला आहे आणि लहानपणापासून ते नेहरू काळही अनुभवत होते. ते आपल्याशी गप्पा मारतायत. माननीय विकास देशपांडे, बोला.
मी नेहरूंना पहिल्यांदा पाहिलं ते कोयना धरणाच्या दिशेनं त्यांची मोटार चालली होती.
बर बर.
तर सातारच्या गेंडामाळावर आम्हा मुलांना दुतर्फी उभं केलं होतं.
अच्छा.
आणि नेहरूंची लोकप्रियता इतकी शिगेला होती की न्यू इंग्लिश स्कूलमध्ये मी त्यावेळी शिकवत होतो पाचव्या इयत्तेत सातारला.
सातारला.
परंतु शाळेनं नेहरू येणार.
नेहरू गांधी का अरमान सब भारतीय एक समान. तर आपण विकासजींकडे परत आलेलो आहोत. विकासजींच्याकडे नेहरू नव भारताचे शिल्पकार MJ Akbar, जे फार मोठे पत्रकार होऊन गेले, त्याचं मराठी अनुवादाचं पुस्तक करुणा गोखले यांनी लिहिलेलं त्यांच्याकडे आहेच. तर आपल्याला नेहरूंविषयी गप्पा मारतायत बालदिनाच्या निमित्ताने, 14 नोव्हेंबर नेहरू जयंतीच्या निमित्ताने माननीय विकास देशपांडेजी.
हां, त्यावेळी मी पाचव्या इयत्तेत होतो. राजकारण काही फार कळण्याचा योग नव्हता. परंतु नेहरूंनी इंग्रजांना घालवलं आणि आता ते काहीतरी देशासाठी नवीन करू मागतायत. ते निघाले होते कोयनेच्या दिशेनंच. कोयना धरण, जे आज जगातलं आश्चर्य मानलं जातं,
अच्छा, कोयना धरण, महाराष्ट्राची विद्युत वाहिनी,
विद्युत वाहिनी, आणि त्याचं जे इंजिनिअरिंग आहे ते सुद्धा काहीतरी अद्भुत आहे असं म्हणतात. मला त्याच्यातलं काही फार समजत नाही.
तिकडे नेहरू चालले होते.
तिकडं नेहरू चालले होते
कशासाठी?
पाहणी वगैरे करायला, कारण it was under making.
Construction.
हां. आणि यशवंतराव चव्हाण त्यांच्याबरोबर होते. आधी ते एका बंद मोटारीत बसले होते आणि नंतर ते गेंडामाळ्याच्या थोडंसं पुढं गेल्यानंतर उतरले आणि ओपन टॉप मोटारीत जाऊन बसले. आणि लोकांचा उत्साह इतका शिगेला, जिंदाबाद, चाचा नेहरू जिंदाबाद, एवढंच आम्हाला कळत होतं.
<laughs>
आणि तो प्रसंग मी आयुष्याच्या शेवटपर्यंत विसरणार नाही असा तो आहे.
अच्छा.
आणि त्यांचं ते ज्यावेळी त्या बंद मोटारीतून ओपन मोटारीकडे जायला लागले त्यावेळी त्यांचं जे रूप होतं नेहरूंचं, ती पांढरे शुभ्र कपडे, तुमान,
हां, नेहरूंचं. बर, ओके, हां,
गांधी टोपी,
तुमान म्हणजे
म्हणजे ते
सलवार कमीज.
म्हणजे हल्ली आपण धोतर घालतात ना बरेच, तर हा हा सलवार सलवार, हा असा असा, आणि जॅकेट किंवा अचकन ज्याला म्हणतात, लांब कोट, असं असं होतं त्यांचा ड्रेस.
बर बर. त्याच्याऐवजी ते असं ब्रिचेस टाईप सलवार, नॅरो नॅरो पायजमा थोडक्यात. हां, ओके ओके. नेहरू शर्ट म्हणतात त्याला, नेहरू कोट.
नाही नाही नाही, नेहरू शर्ट म्हणजे नेहरू कुर्ता तो नाही, त्याच्यावर असा एक कोट अशा घुटण्यापर्यंत असतो, त्याला अचकन म्हणतात.
बर बर, ओके.
तर तसं काहीतरी त्यांचा कपडे, आणि कपडे ते त्यांनाच शोभून दिसायचे. म्हणजे आपण जर उद्या ठरवलं की नेहरूंसारखे कपडे मी घालून लक्ष्मी रोडला जाईन तर ते तुम्हाला शोभणारही नाही.
अच्छा. बर. अच्छा.
इतका तो म्हणजे खरं तो काही राजाचा पोशाख नाही येतो.
हम्म.
सगळे कपडे होते खादीचेच, पण त्याच्यातही चॉईसेस्ट.
अच्छा.
आत्ता त्यावरून आठवलं की एक त्यांचा मुस्लिम टेलर होता दिल्लीत.
बरं, म्हणजे त्यांचे कपडे जो शिवायचा तो मुस्लिम होता आणि तो दिल्लीत होता.
मुस्लिम टेलर होता एक, दिल्लीत होता. दिल्लीत त्याच्या शिंपी, मी एके ठिकाणी वाचलेलं आहे की तो त्याचं जे दुकान होतं त्याच्यावरची पाटीच अशी होती की tailor to the prime minister.
शिंपी. हां हां. बर
आणि नंतर तो फाळणीनंतर काही काळ पाकिस्तानातही गेला आणि नंतर तो परत आला.
बर.
तो म्हणला की नाही, म्हणजे पंडित जी के कपडे सिलाने में जो मजा आता है मेरे को. आणि पंडितजींचे कपडे हा एक वेगळा विषय होऊ शकतो, इतका तो
ते आम्ही शाळेत ऐकले की ते कुठेतरी लंडनला जायचे कपडे.
हा, ते नाही.
वगैरे.
ते टाय टू it नाही. हे जे नंतर त्यांनी गांधीजींमुळे खादी स्वीकारली होती.
भारतीय वेश परिधान केला गांधीजींमुळे. तर ह्या झाल्या सर नेहरूंच्या आठवणी.
हा, आता त्याच्या पुढं कोयना झाल्यानंतर कोयना एक दिशा आहे. कोयना एक दिशा अशी आहे की मी याच्या औद्योगिकरणा इतकंच महत्त्व मी कृषीला सुद्धा देतो.
शेतीला.
हा, कारण कोयना विद्युत निर्मिती पण करणार होती जी औद्योगिकरणासाठी आवश्यक होती. आणि कोयना पाणीसुद्धा पुरवणार होती आमच्या सगळ्या भागाला.
तुम्ही रहिमतपूरचे, सातारा जिल्ह्यातले.
हा, सातारा जिल्ह्यातले. माझं गाव.
त्यामुळे कोयनेविषयी तुम्ही आणि गेंडा तिकडे शाळेमध्ये.
कोयनेविषयी खूप मला आस्था आहे. तिथं माझे नातेवाईक इंजिनियर म्हणून होते आणि त्यांनी सांगितलं, त्यावेळी मी छोटा होतो अगदी, ते म्हणले की अरे विकास, हे धरण असं होणार आहे की जगात असं धरण नाही दुसरं.
अच्छा. आता 14 नोव्हेंबरला बालदिन साजरा केला जातो आणि तुम्ही ज्या वयामध्ये नेहरूंना बघितलं त्यावेळेस तुम्ही बालच होते.
बालच होतो.
मग पुढे कोयनेचं धरण झालं, ते औद्योगिकरणासाठी त्यांनी केलं.
त्याच्या आधी भाकरा नांगलची सुद्धा सुरुवात झालेलीच होती.
ती नेहरूंनीच केली होती.
ती नेहरूंनीच केली होती.
ती वरती.
म्हणजे स्वतंत्र एक देश झालेला आहे, त्याच्या प्रायोरिटीज काय होणार ह्याच्या विषयी त्यांच्या मनामध्ये इतकी क्लिअर, इतकी स्वच्छ कल्पना असलेलं दुसरा पंतप्रधान माझ्या आज तगात पाहण्यात नाही. त्यावेळी साधनं वास्तविक कमी होती, कारण जागतिकीकरण झालेलं नव्हतं. अंतर्गत साधनावरच तुम्हाला अवलंबून बऱ्याचशा प्रमाणात.
आता हल्ली नेहरूंवर एवढी टीका होते, तुम्ही कसं बघता ह्या सगळ्या टीकेकडे? खरंच नेहरू टीकेस पात्र आहेत?
नाही, नेहरूंवर जी टीका झाली प्रामुख्यानं ती चिनी आक्रमणाच्या वेळेला झाली. त्याच्या आधी चीनी संसदेमध्ये डॉक्टर लोहियांनी थोडीशी धारदार टीका नेहरूजींवर केली होती, परंतु ती या देशामधली जी विषमता आहे त्याला घेऊन होती.
ते हिंदी चिनी भाई भाई ते म्हणायले आणि
त्यांची जी एकंदर दिशा आहे प्रगतीची त्याच्यावर ते त्यांनी काही फार, त्यांनी अल्पप्रमाण यंत्राचं एक सिद्धांत मांडला लोहियांनी. पण नेहरूंची मतं दोन्ही बाबतीत समतोल होती. त्यांनी खादीलाही उत्तेजन दिलं आणि मोठ्या मिल्सलाही उत्तेजन दिलं, both at the same time.
ते म्हणले नाहीत की मिल तर मिलचंच यावं, खादी तर खादी, स्वतः ते खादी वापरायचे.
बरोबर.
परंतु हां, त्यांनी कधी नोकरशाहीला असं हे केलं नाही की तुम्ही खादीच वापरलं पाहिजे.
ते समतोल साधत होते. हे मला असं विचारायचं आहे की हां, हां.
वास्तविक ते त्यावेळी त्यांचा शब्द इतका मोठा होता की यांनी सगळ्यांनी खादीच्या दुकानाच्या बाहेर लाईनी लावून खादी सुद्धा विकत घेतली असती. पण
नाही, मी अगदी अलीकडच्या काळामध्ये येतो विकासजी, की आता अलीकडं असं म्हटलं जातं, बरं झालं नेहरूंवर यांनी लक्ष केंद्रित केलं, नेहरूंना प्रचंड टीका केली, नेहरूंविषयी अत्यंत वाईट पसरवलं या अलीकडच्या 10-15 वर्षामध्ये, आणि त्यामुळे नवीन पिढीला नेहरू माहिती झाली. या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
नेहरूंकडं त्या अर्थाने कधी दुर्लक्ष झालं असं मला वाटत नाही.
बर.
एक तर त्यांच्यावर टीका तरी झाली किंवा त्यांच्या धोरणाची प्रशंसा तरी झाली.
हां. बर.
नेहरू is totally sideline असं मला कधीच वाटत नाही.
ओके.
आता इंदिराजींनी सुद्धा त्यांच्यानंतर शास्त्रींना कालखंड मिळाला तो अत्यल्प मिळाला. त्याच्यानंतर इंदिरा गांधींचीच सत्ता आली.
हो.
पण त्यांनी सुद्धा सर्वसाधारणपणे नेहरूजींचं जे धोरण होतं तेच पुढं चालवलं. नेहरूजी स्वतःला समाजवादी म्हणायचे, त्यामुळे त्यांनी त्या बँकांचं, मोठ्या बँकांचं राष्ट्रीयकरण वगैरे त्या सगळ्या गोष्टी केल्या. गरिबी हटाव ही घोषणा दिली आणि 71ची निवडणूक त्यांनी जिंकली. इथपर्यंत जो काळ आहे 47 ते 71 हा अनइंटरप्टेड नेहरू इंदिराजी या घराण्याचा काळ.
नेहरू विचारसरणी, मग नेहरू नंतर लालबहादूर शास्त्री, शास्त्री नंतर पुन्हा इंदिरा गांधी,
पण शास्त्रींची कारकीर्द इतकी अल्प आहे की ते पाकिस्तानचे ताशकंद करार, त्याच्यावरही टीका झाली की तो हा तर पण जय जवान जय किसान मध्ये सुद्धा किसान आहेच, म्हणजे ॲट the सेंटर पॉइंट की शेतकऱ्यासाठी सुद्धा काहीतरी केलं पाहिजे.
ते ताशकंद करार आणि तो सगळा विषय, आणि जय जवान जय किसान, कृषी, हे भारत हा जो खाली हा वर्ल्ड फेमस फोटो आहे, नेहरू आणि गांधीजी एकमेकांशी बोलतायत, नेहरू गांधी का अरमान सब भारतीय एक समान. हा हे जे खाली हे जे बसलेले आहेत सर्व लोक, हे स्वतंत्र भारताचे पहिले कॅबिनेट आहे, त्याचा हा फोटो आहे, राजगोपालाचारी.
हा, त्याच्यात राजाजी गव्हर्नर झाले होते त्यावेळी. हा, आणि त्याच्यानंतर नेहरूंचं मंत्रिमंडळ आलं.
ओके, बरोबर. तर मला तुम्हाला हे विचारायचं आहे विकासजी, की अलीकडच्या काळामध्ये म्हणजे गेल्या 10-15 वर्षामध्ये नेहरूंवर प्रचंड टीका होते, नेहरूंना ड्रॉपबॉक्समध्ये टाकलं जातंय आणि नेहरूंनी बऱ्याच गोष्टी केल्या आणि त्याच्यात अगदी नेहरूंचं काहीच योगदान नाही वगैरे अशा प्रकारे काही बोललं जाते. तर तुम्ही ह्या गोष्टीचं समर्थन करता की त्याला तुम्ही विरोध करता?
निश्चितच खंडन करतो मी याचं.
बर.
याचं कारण असं की कुठल्याही व्यक्ती जी इतक्या अत्युच्च पदावर जाते
हं.
त्याचं काही एकतर्फी समर्थन किंवा एकतर्फी खंडन असं होऊ शकत नाही.
बर.
त्याचे काही चांगले चांगल्या बाजू असतात, काही नाकारण्याजोग्या बाजू असतात, तर त्याही असतील.
ओके.
मी ते आणि ते प्रत्येकाच्या बाबतीत खरं असतं.
नोबडीज परिपूर्ण, कंप्लीट मॅन.
हां, पण जर तुम्ही तागड्यात घालून बघितलं तर मला असं वाटतं की नेहरूंनी जे काम केलं, विशेषतः देशाच्या प्रगतीची पायाभरणी,
ओके.
सर्व प्रकारचे प्रॉडक्ट्स, सर्व प्रकारची उत्पादनं, ऑटोमोबाईल, अन्य क्षेत्रात ही देशांतर्गतच तयार व्हावीत यासाठी त्यांनी जे जे केलेले प्रयत्न आहेत हे खरोखरीच वाखाणण्याजोगे आहेत.
हां. हां. हं. हां, हां. बर.
आणि त्यांच्या इतका काळ सत्तेवर राहिलेला दुसराही एखादा पंतप्रधान तयार होईल. काळाचा महिमा आहे, लोक ज्याला मत देतात तो पंतप्रधान होतो.
बर.
परंतु त्याचं इतिहासातलं स्थान हे नेहरूंच्या बरोबरीचं असेल असं मला वाटत नाही.
क्या बात है! बर.
कारण त्यावेळी भांडवलाची टंचाई होती,
हं.
त्यावेळी शिक्षण अपुरं होतं, पूर्ण हा 30-35% सुद्धा शिक्षित लोक नव्हते.
देश नुकताच स्वतंत्र झाला होता.
अशा काळातून देश वर काढणं आणि
आणि ब्रिटिशांनी 150 वर्ष देश लुटला होता.
लुटलेला होता, अशा काळातून देश वर काढणं, त्याच्यासाठी स्वतः 10 वर्ष तुरुंगात राहिलेले आहेत.
हं.
एकंदर विविध जर त्यांचे कालखंड बघितले तर जवळजवळ एक जन्मठेप नेहरूंनी तुरुंगात घालवलेली आहे.
ओके. हं.
हे फार कमी लोकांना माहिती आहे. मी सहज बघत होतो तर मला असं दिसलं की अरे हे तर 9-10 वर्ष म्हणजे जवळजवळ एक जन्मठेपच झाली ना.
फार मोठे.
म्हणजे तुकड्या तुकड्यात आहे ती, सलग नाही आहे 10 वर्ष, पण ती मोठा कालखंड आहे तो, जवळपास 10 वर्ष.
बरोबर, बरोबर. आणि महाराष्ट्रातच अहमदनगरच्या किल्ल्यात तिथंच त्यांनी.
अहमदनगरच्या किल्ल्यात शेवटचा, पण त्याच्या आधी उत्तर भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ते दीर्घकाळ तुरुंगात होते.
अच्छा. बर.
हे लोक जे समजतात ना की त्यांना असंच पंतप्रधानपद मिळालं, हे विशुद्ध असत्य आहे.
हां, हां. ओके.
त्यांचा मोठा काळ जेलमध्ये गेलेला आहे त्यांच्या.
अच्छा.
आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा ज्यावेळी फाळणी झाली त्यावेळेला जे सगळे निर्वासितांचे लोंढे आले त्यांचा प्रश्न नेहरूंनी ज्या पद्धतीनं हाताळला हे It is to be seen to be believed.
हां, हां. हां. बर.
मला वाटतं सिंधी लोकांना त्यांनी फार मोठ्या प्रमाणात दिल्लीमध्ये आणि इकडं
दिल्लीमध्ये अकोमोडेट केलं, घरं दिलेली आहेत.
हो.
हे लाजपत नगर वगैरे हे जे सगळे आउटर दिल्ली जी तयार झाली, म्हणजे दिल्ली मूळ नवी दिल्लीच्या बाहेरच्या बाजूला जी सगळी एक्सपेन्शन झालं.
आणि स्वातंत्र्यपूर्वी सुद्धा जे साधं एक मंत्रिमंडळ होतं त्याचे नेहरू पंतप्रधान होते.
त्याचे नेहरू
अगोदरही होते, नंतर होते.
पहिलं मंत्रिमंडळ आहे ह्याच्यात राजाजी गव्हर्नर जनरल आहे.
ओके.
ते माउंट बॅटन गेल्यानंतर नेहरू येण्याच्या पूर्वीचं हे मंत्रिमंडळ आहे. हे राजाजी याच्यात मध्ये बसलेत गव्हर्नर, नेहरू साईडला बसलेले आहेत.
ओके.
हा रेअर फोटो आहे, तो मिळाला म्हणून मी या पोस्टरला तो लावला.
बरोबर. मग एवढे नेहरू वाईट होते अलीकडच्या काळात हे जे बोलतात सत्ताधारी आणि सत्ताधाऱ्यांच्या अलाइड पक्ष आणि संघटना?
नाही, बोलने के लिए क्या वाईट बोलणं, टीकात्मक बोलणं याला तात्पुरती लोकप्रियता असते म्हणून लोक ते बोलत असतात. परंतु त्याच्यातून शुद्ध सत्य कधीच बाहेर येत नाही. नेहरूंच्या पराभवाबद्दल बोललं जातं, चायनाबरोबर जे झालं, पण जागतिक दबावामुळं चीनला थोडंसं मागं सुद्धा परत जावं लागलं. याच्याविषयी कोणी बोलत नाही. किंवा परराष्ट्र धोरणाच्या बाबतीमध्ये अलिप्ततावादी चळवळ,
Non align movement,
non align movement, Tito, Nasser आणि नेहरू हे त्याचे जनक होते.
तिघ जण.
एक कम्युनिस्ट कंट्रीचा रिप्रेझेंटेटिव्ह, एक मुस्लिम जगताचा रिप्रेझेंटेटिव्ह आणि एक नवस्वतंत्र देशाचा. असा प्रयोग तर
लोकशाही प्रधान. जगात कुठेच नव्हता.
आत्ता त्यावेळी तरी कुठं नव्हता.
आणि त्याचं नेतृत्व नेहरूंच्या माध्यमातून भारत देश करत होता.
Nehru was idea behind the whole thing.
आणि त्याचे 147 देश आपले मेंबर होते.
नंतर झाले.
हो, केवढी मोठी करेक्ट, ग्रेट.
147 देश हे रेकॉर्ड मला वाटतं अजून टिकून असेल. आता कुणी म्हणेल की नवस्वतंत्र देश आहे ते मिळून
नाही, आता दोन महासत्तांमधली स्पर्धा संपली, मध्यंतरीच्या काळामध्ये संपली, जागतिकीकरणामध्ये दोन महासत्तांच्या मधली स्पर्धा संपली आणि त्याच्यामध्ये नॉन अलाइन मुवमेंट मागे पडली आणि मग त्याचं काही पुढं फारसं नेतृत्व झालं नाही इंदिरा गांधींनंतर, असा प्रकार झाला. पण मग तुम्ही एक नेहरूंविषयीचा किस्सा सांगत होतात की अमेरिकेचे प्रेसिडेंट सुद्धा नेहरूंच्या व्यक्तिमत्व आणि कार्याला केवढे प्रभावित झाले होते, त्यांच्या स्वातंत्र्य चळवळीला, ते काय ते सांगा.
नेहरूंना ते रिसीव्ह करणार होते अमेरिकेत का कुठं अन्य देशात, ते मला केनेडी राष्ट्र त्यावेळेचे.
केनेडी, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष त्यावेळचे.
तर त्यावेळी असा प्रघात असतो की तो मनुष्य विमानातून बाहेर आला की मग रिसिव्हिंग माणसांनी त्यांना रिसीव्ह करायचं.
ओके. हां.
तर ते आधीच येऊन थांबले होते, केनेडी प्रेसिडेंट.
म्हणजे कोण? केनेडी, अमेरिकेचे प्रेसिडेंट.
आणि ते म्हणले की मला ते कसे जिन्यावरून उतरतायत ते बघायचं.
ओ Wow, great.
तर हा किस्सा मी परवाच याच्यावरच बघितला, असे येतात ना छोटे छोटे रील्समध्ये मी बघितलं.
रील्स.
त्यावेळी मला कळलं की अरे या माणसाचं व्यक्तिमत्व त्यावेळी कुठल्या लेवलला जाऊन पोचलं की एका महासत्तेचा एक त्यावेळच्या
करेक्ट. आणि जिंकलं होतं वर्ल्ड वॉर अमेरिकेने आणि दोस्त राष्ट्रांनी.
तर त्याचा पंतप्रधान आपल्या त्याचा राष्ट्राध्यक्ष आपल्या पंतप्रधानाविषयी इतकं आकर्षण दाखवतो ह्याच्यातच सगळ्या.
ओके. थर्ड वर्ल्ड कंट्रीचा एक साधा पंतप्रधान.
हा
करेक्ट. Okay okay. आणखी काय सांगता येईल? आपण आता शेवटाकडे जाऊया की ह्या टीकेला नेहरूंचं आणि हे कितपत योग्य आहे, अयोग्य आहे, आपण त्याचा जो उहापोह केला.
हा.
तुम्ही त्या काळात लहान नव्हता आणि स्वातंत्र्यानंतर जन्मलात आणि तुम्हाला तो संपूर्ण नेहरूंचा पंतप्रधान पदाचा काळ पाहायला मिळाला, अनुभवायला मिळाला. लहानाचे मोठे तुम्हीही होत होतात आणि असं सर्व काही होतं. तर कसं शेवट करता येईल?
खरं म्हणजे त्यावेळी माझं वय साधारण 9, 10 ते 14 या 15 या दरम्यानचं कळत होतं, वाचत होतो.
कळत होतं म्हणजे बऱ्यापैकी. बर.
आमच्या घरी समाजवादी वातावरण होतं, वडील माझे कट्टर समाजवादी होते.
ओके.
पण तरीसुद्धा माझं नेहरूंविषयीचं आकर्षण कधीच कमी होऊ शकलं नाही.
हम्म.
मला असं वाटायचं की ठीक आहे, हे लोक टीका करतात, नेहरूंविषयी कमी जास्त बोलतात, पण नेहरूंचं स्थान घेऊ शकेल असे ह्यांच्यातले कोण आहेत नेमके?
हम्म. हम्म.
टीका करने के लिए क्या कुणी काही म्हणू शकतो.
हम्म.
टीका करण्यासारखी सगळ्यात सोपी गोष्ट नाही.
हम्म.
पण जे टीका करत होते
हां.
त्याच्यातले त्यांच्या बरोबरीचे खरोखर बरोबरीची टीका करू शकत होती, शकले असते असे कोण होते असं मला तरी आज तरी वाटत नाही.
असं कोणीच व्यक्तिमत्व नाहीये.
त्यावेळी मला त्या टीकेचं कौतुक वाटायचं की त्यावेळी कसं असतं की एखाद्या मोठ्या माणसावर तुम्ही थोडंसं कमी जास्त चिखलफेक केली तर लोक म्हणतात अरे काय डेअरिंग माणूस आहे, त्यालाही सोडत नाही येतो.
हो. हां. हां.
पण आज एक एवढा काळ मध्ये गेल्यानंतर आणि ज्यावेळी मी आता आयुष्याच्या शेवटाकडे चाललेलो आहे, त्यावेळी मी ज्यावेळी मागचा विचार करतो त्यावेळी मला असं स्पष्टपणे वाटतं की नेहरूंची खऱ्या अर्थानं बरोबरी करू शकेल असा माणूस आपल्याकडे, हा उंची गाठू शकेल असा मनुष्य आपल्याकडं त्यावेळी नेते चांगले होते, काय वाईट होते, वाजपेयी चांगले होते, SM होते, नानासाहेब होते, परंतु त्यांची उंची नेहरूं इतकी होती का?
निडर आहे. तर त्यांची उंची गाठू शकेल.
नाही.
अलीकडच्या पंतप्रधानांची आहे?
अलीकडच्या पंतप्रधानांबद्दल काय, लीस्ट सेड the better. बघा, आज देश नाही, आज देश एक प्रगती करतोय, परंतु त्यांच्या कित्येक योजना या बारगळलेल्या आहेत.
अनुल्लेखाने मारणंच योग्य राहील त्यांना.
आता त्यांनी एक सुरुवातीला अगदी त्यांनी पहिला ज्यावेळी कार्यकाळ सुरू केला त्यावेळी त्यांनी एक मेक इन इंडिया नावाचा एक काहीतरी योजना जाहीर केली. आता त्याचं काय झालं का, चांगली चालली का नाही, का बरी आहे का वाईट आहे, कुणाला काही त्याच्याबद्दल कुणी बोलतच नाही.
ते तसं स्मार्ट सिटीचं आहे, कुठे गेला स्मार्ट सिटीज?
स्मार्ट स्मार्ट
गंगा शुद्धीकरणाचं काय झालं?
हा, त्याच्यासाठी एक खास मंत्रालय तयार केलं होतं.
हजारो प्रेतं बघितली लोकांनी कोरोनाच्या काळात. आणि पुन्हा ते स्वच्छ भारत अभियान, सगळी सरकारी कार्यालय तर कचऱ्यांनी ढीग पडलेला आहे त्याच्यावर.
हो, पण काय असतं, ज्यावेळी लोकमानस सुद्धा याला जबाबदार आहे की ज्या
प्रोपोगंडा जास्त झालाय, मीडियाने वगैरे केलाय, प्रत्यक्षात वस्तुस्थिती नाही.
हा हे बघा, मी आणीबाणीचाही कालखंड बघितलेला आहे की ज्यावेळी प्रत्येक न्यूज ही सेन्सॉर होऊनच छापली जायची.
हां हां हां
आता सेन्सॉरशिप नाही आहे, पण हा, they are self censoring themselves.
चॅनलच सेन्सॉर करतायत. हां, काय दाखवायचं आणि काय नाही, सत्तेला अनुकूल दाखवायचं,
हा, ते हा नाही बुवा, आम्हाला एवढंच दाखवायचं, आम्हाला स्वातंत्र्य, ते म्हणतात ना फ्रीडम ऑफ प्रेस आहे, तर ते म्हणतात आम्हाला एवढंच स्वातंत्र्य उपभोगायचं.
उद्योगपतींना अनुकूल दाखवायचं. हां.
मग ते म्हणतात मग तेवढंच उपभोगायचं तर बघा बुवा, आता आपण काय करू शकतो.
<laughs>
We cannot compel them to write something very negative or very positive.
हां. पण लोकशाहीचा चौथ्या स्तंभाचा, हे जे सो कॉल्ड चौथा स्तंभ आहे, कुठे आहे तो? आणि जर असता तर त्यांनी जे जे सत्तेवर आहेत त्याच्या विरोधात लिहिणं आणि त्यांच्यावर अंकुश ठेवणं हेच जर्नलिझमचं काम आहे.
पण मी एवढं म्हणू शकतो की कदाचित नाही, इन्फॉर्मेशन नाही, ते मत देत नाहीत आता. लोकमत हे नाव असतं किंवा जनमत असं नाव असू शकतं, परंतु त्यांचं मत काही फार प्रकर्षानं ते दिसतं असं नाही.
अशी वर्तमानपत्रांची नावं असतात, सत्ताधिकाऱ्यांचंच मत काय असतं ते दिसतं.
ते असतं, काहीही देऊ शकतात ते. They can simply, किंवा ते जे देतात त्याला तसा काही अर्थच नसतो.
anyways,
मग ते असं म्हणले आणि हे असं म्हणले, असं दोन्ही देऊन टाकतात.
त्यामुळे अनेकांनी चॅनल बघायचं बंद केलंय आता.
बंद केले. आणि
इडियट बॉक्स खऱ्या अर्थाने झालाय तो.
same is the case with the papers.
Newspapers,
आता मराठामध्ये अत्रे ज्या पद्धतीची टीका
रेडिओ सुद्धा ऐकायचं लोकांनी सोडून दिलेलं आहे आता.
हां, मराठामध्ये अत्रे ज्या पद्धतीने टीका करू शकायचे,
लोक आतुरतेने वाट बघायची त्या मराठा कधी यायचा आहे.
आतुरतेने, पण त्याच्यात काही फार दमदार ती टीका असायची असंही नाही, धमाल असायची.
अच्छा.
पण आज तसं लिहायची कुणाची म्हणजे डोक्यातच येत नाही त्यांच्या, येऊच शकत नाही मला.
हिंमतच नाही. घाबरलेत लोक, वर्तमानपत्रही घाबरलेत, मालकांचे काही उद्योगपतींशी करार झालेत.
नाही, असू शकतं. आता काही वृत्तपत्रांबद्दल तर डायरेक्ट बोललं जातच की बुवा हा म्हणजे यांचा, किंवा रवीश कुमार NDTV मधून ज्या पद्धतीनं ते बाहेर पडले आणि स्वतंत्रपणे ते काही बोलतात, त्यांच्या बोलण्यावर काही बंधन नाही.
हो. बाहेर आले. बरोबर.
पण तिथून बाहेर पडल्यामुळे त्यांचा जो बघणारा वर्ग होता तो कमी झालाच ना, तो परिणाम टाळता आला नाही.
त्यामुळे आजही त्यांचे 10-10 लाख लोक रोजचा व्हिडिओ पाहतात रवीश कुमारांचा. एनिवे, त्या चर्चेत आपल्याला जायचं नाहीये.
In the population of 140 people, 140 crore people, Crore लोकांमध्ये निम्मे आपण समजा लहान मुलं इकडं तिकडं असं धरू, 70 कोटी लोकांमधून 10 लाख is in my opinion not huge figure.
140 crore.
Like I am saying, मी आत्ता काहीतरी बोलतोय, ते बरोबर आहे चूक आहे मला माहीत नाही, पण आपल्या देशाच्या लोकसंख्येचा आणि सगळा विचार केला तर हा आकडा काही मला फार ह्यूज वाटत नाही.
तर फार मोठा वाटत. ओके, एनिवे, आपला तो काय आजच्या चर्चेचा विषय नव्हता. आत्ता नोव्हेंबर महिना चालू आहे. परवा 2-3 दिवसांनी 14 नोव्हेंबर आहे. आज 12 नोव्हेंबर आहे. 14 नोव्हेंबर हा बालदिन म्हणून साजरा केला जातो. तर ती नेहरूंची जयंती होती. त्या निमित्ताने मी तुमच्याशी ManMurad या चॅनलवर बोलण्याचा प्रयत्न केला. ManMurad म्हणजे मनसोक्तपणे तुम्ही ज्या माझ्याशी गप्पा मारल्यात, या कॅमेऱ्याशी गप्पा मारल्यात, मोबाईल कॅमेऱ्याशी, याबद्दल मी ManMurad चॅनलच्या वतीने तुमचं अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि आभारही मानतो. तुम्ही खूप उत्कृष्ट माहिती नेहरूंविषयीची जुन्या गोष्टी, किस्से सांगितले आणि आम्हा नवतरुणांना सगळ्यांना एक उमेद दिली, त्याबद्दल मी विकासजी देशपांडे यांचं आभार मानतो. धन्यवाद.
शेवटचं एकच वाक्य बोलतो की हा कदाचित जगातला एकमेव पंतप्रधान असेल की ज्याला लहान मुलं चाचा म्हणायचे.
बोला की. हां. अरे हे विसरूनच गेलो की आपण.
कोई कोई है क्या दूसरा, आप बताइए कि ये केनेडी मेरा अंकल है, ये मोदी मेरा चाचा है.
अभी उनको इतने देश के पण हां. आणि आणि ट्रम्पला तात्या म्हणतात ना.
<laughs> कोई कोई नहीं,
<chuckles> ट्रम्पला तात्या म्हणतात ना, ते विनोदाने म्हणतात.
तात्या ते विनोदानं आणि मराठीत ते येते, पण चाचा इथून तिथून चाचा, चाचा नेहरू, हे दुसरा कोई नाही हुआ.
पण नेहरूंना चाचा हे आदराने बोलायचे. चाचा नेहरू. ग्रेट.
और आणि हा जो सन्मान आहे हा काय भारतरत्नपेक्षा मोठा आहे असं मला.
करेक्ट करेक्ट. म्हणजे लोकांच्या हृदयात जाऊन बसले होते ते.
वो अरे घर का आदमी बन गया वो.
क्या बात है, क्या बात है.
चाचा किसको बोलते हैं?
हा, अत्यंत जवळच्या व्यक्तीला
हाँ, चाचा
चाचा नेहरू, चाचा नेहरू म्हणायचं.
हाँ, चाचा नेहरू.
फारच शेवटाकडे जाताना तुम्ही खूपच सुंदर व्याख्या आणि हे सांगितली, आठवण सांगितली चाचा नेहरू अशी.
किंवा ह्याच्यापेक्षा मोठेपण सिद्ध करण्याची दुसरी गोष्ट मला तरी आठवत नाही की लोकांनी त्याला आपल्या घरचा मानला.
नक्कीच. जसं आपण काका काका या इकडे बसा वगैरे म्हणतो, तसं चाचा हिंदीमध्ये.
काका या, काका आले, काका गेले, काकांनी मला हे आणलं, वैसे था.
हां. क्या बात है! क्या धन्यवाद, धन्यवाद विकासजी, धन्यवाद.
Thank you.
अतिशय अप्रतिम झालं. धन्यवाद. नमस्ते. ओके.